नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मुखेड कंधार विधानसभा काँग्रेस पक्षाचे उमेदवार हनुमंतराव पाटील बेटे मोगरेकर, नांदेड लोकसभा उमेदवार रवींद्र वसंतराव पाटील चव्हाण यांच्या प्रचारार्थ काँग्रेस कमिटीच्या वतीनं पत्रकार परिषद मुखेड काँग्रेस कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. पत्रकार परिषदेमध्ये प्रमुख उपस्थिती माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीपराव पाटील, अखिल भारतीय केंद्रीय काँग्रेस कमिटीचे सचिव BK Hari Begum, Jyoti Reddy madam, doctor Shravanji Rapanwad, Congress कमिटीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस यशपाल भिंगेसर, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुनील मुक्कवार, काँग्रेस कमिटी शहर अध्यक्ष हनुमंत नारनाळीकर, पत्रकार बांधव, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Surya News 24 मराठी मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.
या ठिकाणी आपल्याला कामाला लागायचं आहे आणि प्रत्यक्ष आजपासूनच त्यांनी या ठिकाणी सर्वांना, सर्व कार्यकर्त्याला आवाहन केलेलं आहे आणि सर्व कार्यकर्त्याला विनंती केलेली आहे की आपल्याला कुठल्याही परिस्थितीत मुखेड मतदारसंघाची निवडणूक हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर असतील, तसेच लोकसभेचे उमेदवार रवींद्र चव्हाण असतील, या दोघांनाही निवडून आणायचं आहे हे त्या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलं. आणि आश्वासनच नाही तर निवडून आणण्यासाठी जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे प्राध्यापक यशपाल भिंगे साहेबांनी करण्याचं अभिवचन सर्व कार्यकर्त्याला दिले आणि कार्यकर्त्याला सूचना केली की आपल्याला आजपासूनच कामाला लागायचं आहे. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी बैठक झालेली आहे. एक मोठ्या प्रमाणात बैठक त्या ठिकाणी संपन्न झाली. त्यानंतर आमचे एक मानस होता की विखे साहेब या ठिकाणी आलेले आहेत की पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा आपल्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून सर्व मतदारसंघाला एक संदेश द्यायचा होता की यशपाल भिंगे साहेब या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कामाला लागलेले आहेत आणि त्यासोबतच विखे साहेब आणि रेड्डी मॅडम या ठिकाणी आलेले असल्यामुळं, ऑब्झर्वर म्हणून आलेले असल्यामुळं ते तामिळनाडूमधून येतात आणि तेलंगणामधून रेड्डी मॅडम आले. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये की आजपर्यंत नांदेड जिल्ह्यातल्या कुठल्याही विधानसभेला अखिल भारतीय काँग्रेसचे लोक आलेले नाहीत, परंतु त्यांनी भाषणात सांगितलं की मला स्वतः अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडून सूचना झाली की तुम्ही तात्काळ मुखेड मतदारसंघामध्ये
एक एक उमेदवार आम्हाला निवडून आणायचा. आमच्या 6चे 6 सीट आम्ही नांदेड जिल्ह्यामधल्या महाविकास आघाडीच्या निवडून आणणार, यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करतोय. आणखी पुढे आणखी जास्त आम्ही काम करू आणि 100% या ठिकाणी हनुमंतराव पाटील विधानसभेला निवडून येतील आणि वर रवींद्र वसंतराव चव्हाण हे निवडून येतील अशी मला खात्री वाटते. आमच्या महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं, मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, केंद्रातलं भाजप आणि त्यांच्या कोलॅबरेशनचं सरकार हे पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून खटका आमच्याकडे आहे. महाराष्ट्रानं बटन दाबलं, विजयाचा पडघम इथं वाजला तर त्यांच्या खुर्च्या तिथं मोडून पडणार आहे, याची आम्हाला जाणीव असल्या कारणामुळं या निवडणुकीचं महत्व माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं माहीत झालेलं असल्या कारणामुळं आम्ही चूक करणार नाही. अगल बगल खालून वरून पडदे आडून मागून रात्रीच्या बैठक आहे, सब चूक आहे, हे आपल्या पुढे असलं काहीही चालत नसतं. कुठल्याही आमिषाला बळी न पडणं ही आमची मनोवृत्ती आहे. आणि त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून इतक्या मोठ्या याच्यात सांगतोय की भाजपाला कुठल्याही प्रकारचं बळ माझा कार्यकर्ता पण देणार नाही आणि माझ्याकडून तर विषयच नाही. दुसरा जो आलेला त्या अपेक्षाचं नाव घेण्याला काही अर्थ नाही. पैशाच्या थैल्या घेऊन येऊन मतदारसंघ खरेदी करणाऱ्या प्रवृत्तींना मतदार फार चांगल्या पद्धतीने जाणतो. आपल्याला वाटते आपणच फार शहाणे आहोत. गावगाड्यातला सर्वसामान्य माणूस या सगळ्यांचा विचार करतोय, त्याला माहिती आहे बळ कुणाला द्यायचं हे त्याला माहिती आहे आणि तो बळ हाताच्या पाठीमागं उभं केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्या निमित्तानं सांगतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकार दोस्तों, सब लोगों को नमस्कार. हमारा नेता श्री राहुल गांधी जी का नेतृत्व में हम सब कार्यकर्ता इकट्ठा करके यहाँ काम कर रहा है. हमारा एक ही लक्ष्य है, महाराष्ट्र जनता का आशीर्वाद से इस समय हमारा महाराष्ट्र विकास आघाड़ी फुल मेजॉरिटी से यहाँ सरकार बनाएंगे. इसके लिए इधर नांदेड़ में हमारा MP Ravindra Vasundhara Chavan जी और हमारा मुखेड का हमारा उम्मीदवार श्री हनुमंतराव पटेल जी बहुत बड़ा वोट से लीड में यहाँ जीत जाएंगे. आप सब लोगों का आशीर्वाद भी इस कारण पे चाहिए. धन्यवाद. जय हिंद.
काँग्रेसचे शहराध्यक्ष आमचे हनुमंतरावजी नारनाळीकर सर हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे आभार मानतो. विशेष म्हणजे हे सर्व कॉर्डिनेशन, संयोजन हे सगळं घडवून आणणारे या नांदेड जिल्ह्याचे मॅनेजमेंट गुरु दिलीप पाटील बेटमोगरेकर साहेब या ठिकाणी आपला अतिशय बिझी शेड्यूल, उद्या काही सभा आहेत, परवा काही सभा आहेत, त्या सभांचं सगळं नियोजन त्यांच्याकडे असताना सुद्धा त्यांनी वेळ काढून हे आमचं सगळ्यांचं कॉर्डिनेशन करून या ठिकाणी पत्रकार परिषद घेतले, त्यांचंही मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर आमचे संजय पाटील बेटमोगरेकरजी, राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट सोमवारे, आमचे शार्दूलभाई होनोडजकर साहेब या ठिकाणी त्यांचाही आभार मानतो. आणि विशेष म्हणजे आमच्या एका हाकेला या ठिकाणी उपस्थित राहून सर्व पत्रकारांनी येथील आमच्या मान्यवरांचं संबोधन ऐकून घेतलं. त्याबद्दल सर्व पत्रकारांचे मी मनपूर्वक काँग्रेस पक्षाच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.